एक मिनिट थांबा.
भारत माता की वंदे वंदे भारतीय सेनेचा
विजय असो! विजय असो! भारतीय सेनेचा।
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारतीय सेनेचा, भारतीय सेनेचा।
भारतीय सेनेचा, भारतीय सेनेचा। जय श्रीराम।
खर तर 22 एप्रिल रोजी आपल्या पहलगाम येथे पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये आपले भारताचे 26 जवान नागरिक हे मृत्युमुखी पडले. खरं तर या हल्ल्याचा प्रथमतः आम्ही सगळेच निषेध व्यक्त करतो आणि त्याचबरोबर आपल्या भारतीय तिन्ही सेनेने, आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की 6 मे रोजी जी काही पाकिस्तानमध्ये जे आतंकवादी यांना जे आश्रय दिलं होतं आणि जे आतंकवादी राहत होते, पाकिस्तानी लष्कर त्याला सहकार्य करत होतं, ते ISIचे 9 तळ हे आपल्या सैन्य दलाने हे उधळून लावले आणि आपले जे 26 नागरिक निष्पाप नागरिक जे मृत्युमुखी पडले, खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून <clears throat> ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांचं जे सिंदूर पुसण्याचं काम या भारतीय पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलं, त्यांचे 26 जणांचा बदला शेकडोच्या संख्येने आपल्या भारतीय सेनेने घेऊन खऱ्या अर्थानं आपल्या भारतीयांची नागरिकांची मान उंचावण्याचं काम केलंय. आणि त्याच दलाच्या सन्मानार्थ, त्या जवानांच्या सन्मानार्थ आज पडघा येतं. भले हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा असेल, परंतु सर्व पक्षीय हा तिरंगा यात्रेचा आज आयोजन करून आपण पडघा प्रवेशद्वार ते इकडचं शेवटचं टोक अशी जवळ 1-1.5 किलोमीटरची ही तिरंगा यात्रा आपण आज काढली. ही खऱ्या अर्थानं देशाचे जे आपले नागरिक आहेत यांच्या सन्मानार्थ आपले जे त्याच्यामध्ये हे करत असताना जे काही जवान शहीद झाले त्यांना एक आदरांजली म्हणून ही खऱ्या अर्थाने तिरंगा यात्रा आज या पडघा शहरामधून काढली आहे. खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर अनेक वर्ष पाकिस्तान आपल्या छुप्या माध्यमातून भारतावर <clears throat> भ्याड हल्ले करत आलाय, परंतु आजचं जे आपण बघितलं गेलं तर मोदीजींच्या सरकारने आपला ब्रह्मोस हा अतिशय मोठा असा चांगला हा मिसाईल, त्या खऱ्या अर्थाने त्या मिसाईलचं अनेक देशाने देखील त्याचं अतिशय नाव केलेलं आहे. त्या ब्रह्मोस या क्षेपणास्त्राने भारतीय जे काही आतंकवादी आहेत त्यांचा हा नायनाट केला आहे. खूप अतिशय चांगलं असं हे यश आपल्याला भारतीयांना मिळालं आहे. म्हणून मी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे देखील मनापासून अभिनंदन करेन आणि ज्या जवानांनी ही कामगिरी केली या सगळ्या तिन्ही दलाचं मी आपल्या या माध्यमातून अभिनंदन करतो. आणि जे जवान शहीद झाले, जे निष्पाप नागरिक शहीद झाले त्यांना विनम्र अभिवादन व्यक्त करतो.